जमिनी विकलात तर अस्तित्व संपेल, मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी हा इशारा दिलाय. मराठीसाठी आम्ही जे जे करू त्याला पाठिंबा द्या, Raj Thackeray यांची उदय सामंतांकडे मागणी आहे. मराठी माणूस बेघर होणं हा विकास नसल्याचं Raj Thackeray म्हणालेत. मराठी माणसाचं अस्तित्व टिकवणं महत्त्वाचं आहे, साहित्यिकांनी आता बोललं पाहिजे असं विश्व मराठी साहित्य संमेलनात Raj Thackeray बोलत होते.
तुम्ही जर समजा आता हिमाचल प्रदेशमध्ये जरी गेलात तरी हिमाचल प्रदेशमध्ये तुम्ही जमिनीचा तुकडा घेऊ शकत नाही. भारतीय कोणीही माणूस जरी समजा तिकडे गेला तरी हिमाचल प्रदेशमध्ये तुम्ही तुमचा जमिनीचा तुकडा विकत घेऊ शकत नाही. तुम्ही जर आसाम, मणिपूर आणि या सगळ्या भागामध्ये गेलात तुम्ही तिथे जमीन विकत घेऊ शकत नाही भारतीय असून सुद्धा. आम्हीच का मोकळीक दिली आहे? आमच्याकडेच या सगळ्या गोष्टी, तुम्ही या आमची जमीन घेऊन जा, तुम्ही या आमची जमीन घेऊन जा, हा जो प्रकार आहे, अहो तुमचं अस्तित्व टिकलं नाही, भाषा कुठून टिकेल? कोणतंही सरकार असू देत, त्याचा काही विषय नाहीये की आज ह्यांचं सरकार आहे म्हणून किंवा त्यांचं सरकार आहे, कोणाचंही नाही. मला असं वाटतं साहित्यिकांनी मार्ग दाखवला पाहिजे. साहित्यिकांनी या गोष्टी फक्त नुसती पुस्तकं येऊन चालणार नाही, त्यांनी मार्गदर्शन देखील केलं पाहिजे. चांगलं काय वाईट काय हे समाजाला सांगितलं पाहिजे. आम्ही तुमच्याकडे ज्यावेळेला आदराने बघतो, आदर्श म्हणून बघतो, त्यावेळेला मला असं वाटतं की आम्ही जशी तुमच्या पुस्तकांकडे आदराने पाहतो तसं आमची तुमची मतं काय आहेत याच्याकडे देखील आम्ही आदराने पाहिलं पाहिजे. जेव्हा साहित्यिक बोलायला लागतील तेव्हा माणसं ऐकायला लागतील. कोण साहित्यिक बोलतोय हे ऐकल्यावरती मला असं वाटतं त्यांची पुस्तकही वाचायला घेतील. मगाशी उदयजी सामंत यांनी सांगितलं की मराठी भाषेसाठी म्हणून मी जे सांगेन ते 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 त्याला त्या त्या गोष्टीला ते मदत करतील. उदयजी, आपण जे जे आम्ही सांगू त्या त्या गोष्टीला आपण मदत करायलाच अशी अपेक्षा आहे. जे जे आम्ही करू त्यालाही आपण पाठिंबा द्यावा अशी आमची विनंती आहे. तेव्हा फक्त केसेस टाकू नका.